RAJYAUTPADAN SHULK पंढरपूर विभागाच्या वतीने परराज्यातील बनावट दारूसह 3 वाहनं जप्त करून 2 आरोपींना अटक करण्यात आली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू आणि परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे भोसे गावाच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागे लिंबाच्या झाडाखाली सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे वयवर्ष 26 याला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून अटक करण्यात आली. त्याच्याकडून MH 13 AR 1693 या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग या विदेशी बनावट मद्याच्या एकूण 180 मिलीच्या 72 बाटल्या जप्त करण्यात आल्या. सुमारे 1,07,980 इतकी या मुद्देमालाची किंमत होते. आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्यासमोर हजर केला असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. दरम्यान त्यानं दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता ही बनावट मद्यपुरवठा करणाऱ्या इसमाचं नाव निष्पन्न झाल्यानं उंबरे पागे गावाच्या हद्दीत उंबरे ते बेंबळे रोडवर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव वयवर्ष 32 याला दुचाकीवरून गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक विस्की या दारूची वाहतूक करत असताना पकडून त्याच्याकडून MH 45 M 0462 या दुचाकीसह एकूण 750 मिलीच्या 60 बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याच्या घोटी तालुका माढा इथल्या राहत्या घरी घरासमोर उभ्या असलेल्या MH 14 DN 8103 या स्विफ्ट वाहनामध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी मद्याच्या 750 मिलीच्या 12 बाटल्या मिळून आल्या. या गुन्ह्यातील एकूण 2 दुचाकी आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलं. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत 7,91,200 इतकी आहे. गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत ही 56,160 इतकी आहे. दरम्यान दोन्ही इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई 80, 81, 83, 90 व 103 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे, दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमेले आणि वाहनचालक रामचंद्र मदने यांनी केली.